शिक्षकाकडून शिक्षिका पत्नीचा डोक्यात वरवंटा घालून झालेल्या खुनाने परिसरात एकच खळबळ. मुरगुड तालुका कागल येथील साई कॉलनीत राहणाऱ्या एका शिक्षकाने कौटुंबिक वादातून शिक्षक पत्नीच्या डोक्यात वरवंटा घालून खून केला. आज दिनांक 1 रोजी सकाळी 9:30च्या सुमारास घडलेल्या या घटनेने एकच खळबळ उडाली. घटनेची मुरगुड पोलिसात नोंद झाली आहे. पोलिसांनी शिक्षक पतीला घरातून ताब्यात घेतलं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या साई कॉलनीत शिक्षक परशुराम पांडुरंग लोकरे वय वर्ष 53 व शिक्षिका सविता लोकरे वय वर्ष 45 हे आपल्या अपूर्वाई बंगल्यात एक मुलगा, दोन मुली अशा कुटुंबासह राहत होते. परशुराम त्यांची पत्नी सविता यांच्यात कौटुंबिक कारणातून वारंवार वाद होत होता. आज सकाळी चहापान सुरू असतानाच या दोघात वाद सुरू झाला. यावेळी त्यांच्या मुलांनी वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी वाद टोकाला गेला. यावेळी सविता भांडी घासण्यासाठी गेल्या असता परशुराम यांनी वरवंटा घेऊन धावत जाऊन सविताच्या डोक्यात घातला. त्यांच्या डोक्यात वर्मी घाव बसल्याने त्या रक्ताच्या थारोळ्यात पडल्या व जागीच ठार झाल्या. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी मुरगुड ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला. अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुख जयश्री देसाई यांनीही दुपारी घटनास्थळी धाव घेऊन घटनेची माहिती घेतली. दरम्यान यासंबंधी अपूर्वा परशुराम लोकरे वय वर्ष 25 हिने आपल्या आईच्या या दुर्दैवी घटनेबद्दल मुरगुड पोलिसात फिर्याद दिली आहे. शिक्षक पती परशुराम पांडुरंग लोकरे वय वर्ष 53 यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. शिक्षक लोकरे कुटुंबातील मुलगी अपूर्वा ही नुकतीच सेट परीक्षा उत्तीर्ण झाली होती, तर मुलगा अनिरुद्ध याचे नुकतेच भारतीय नेव्हीसाठी निवड झाली होती. मुलाच्या कौतुकाप्रित्यर्थ शिक्षिका सविता यांनी 4 दिवसापूर्वी सर्वांना स्नेहभोजन देऊन आनंद द्विगुणित केला होता. त्यांची दुसरी मुलगी आसावरी पुणे येथे MBBAचे शिक्षण घेत आहे. या घटनेनंतर या कौतुक सोहळ्याची सर्वत्र चर्चा व हळहळ व्यक्त होत आहे.